थांबा, आमचं सरकार येत आहे. 11 दिवसात यातले अनेक निर्णय आम्ही रद्द केल्याशिवाय राहणार नाही.
uddhav thackeray यांच्या वक्तव्यामुळे त्यांना कोंडीत पकडलं जातंय. ठाकरे गटाचा दसरा मेळावा काल शिवाजी पार्क येथे पार पडला. नुकताच राज्य सरकारनं गायीला राज्यमातेचा दर्जा देण्याचा निर्णय घेतला. यावर ठाकरे यांनी आपल्या भाषणात भाष्य केलं.
पण मला आता प्रश्न असा पडलाय की गाय ही राज्यमाता झाली असेल, मराठी अभिजात भाषा झाली, मग राज्याची राज्यभाषा कोणती? कारण राज्यमाता गाय, मग गायीचं हंबरणं ही आपली राज्यभाषा होणार का?
यावरून आता उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली जाते. माय मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, यावर उद्धव ठाकरेंनी खुल्या दिलानं आनंद व्यक्त केला नाहीच, उलट राज्यभाषा मराठीला गायीचं हंबरणं म्हणून अपमान केलाय अशी टीका भाजपनं केली आहे. दिल्ली पुढे झुकणाऱ्या ठाकरेंनी आधी हिंदुत्व सोडलं, आता दिल्लीचा आदेश आला तर मराठी स्वाभिमानही सोडलाय अशा भाषेत उद्धव ठाकरेंचा समाचार घेण्यात आलाय. तसेच पुढे ठाकरे यांनी आपल्या भाषणात बोलताना आमचं सरकार आलं तर 11 दिवसात सरकारनं घेतलेले सगळे निर्णय रद्द केल्याशिवाय राहणार नाही असं विधान केलं होतं.
थांबा, आमचं सरकार येत आहे. आणि ही जी काय तुमची मस्ती आहे ना, 11 दिवसात यातले अनेक निर्णय आम्ही रद्द केल्याशिवाय राहणार नाही.
ठाकरे यांच्या वक्तव्याचा देखील भाजपकडून समाचार घेण्यात आलाय. सत्तेत आलो तर सरकारचे सगळे निर्णय रद्द करीन, सगळ्या योजना रद्द करीन असं म्हणत उद्धव ठाकरेंनी एक प्रकारे आपले मनसुबेच जाहीर केलेत. हे सत्तेत आले तर लाडकी बहीण, मुलींना मोफत उच्च शिक्षण, बस प्रवासात सवलत, बळीराजाला मोफत मिळणारी वीज या सगळ्या योजना बंद पाडतील. वाढवणसारखी बंदरे, कित्येक हायवे अशा राज्यात चाललेले कित्येक मोठमोठे प्रकल्प बंद पाडतील, सामान्यांचं जीणं मुश्किल करतील अशा शब्दात भाजपनं ठाकरेंवर हल्लाबोल केलाय. पालघरपासून नागपूरपर्यंत, संभाजीनगरपासून रत्नागिरीपर्यंत राज्यात येणाऱ्या मोठमोठ्या उद्योग आणि गुंतवणुका हे थांबवतील. स्वतः कोणतंही काम न करता चालू असलेल्या कामांवर वरवंटा फिरवायचा हेच तुमचं ध्येय आहे का, हाच तुमचा धंदा आहे का, असा सवाल देखील भाजपनं उपस्थित केलाय.